वर्षामध्ये मला गुण नाही आला भाऊ, फार वैतागून गेले.
कसं सांगा त्याच्यात.
तुमचं नाव सांगा आधी आता.
शांताबाई जयराम उद्बले.
ओके. आणि आता तुम्हाला हे किती दिवसापासून त्रास होता?
सात वर्षे.
सात वर्षापासून त्रास होता. याच्यासाठी किती खर्च केला तुम्ही आतापर्यंत?
दोन तीन लाख रुपये केला.
दोन तीन लाख रुपये खर्च केलाय. बरं, काय त्रास होत होता म्हणजे त्याच्यातून पायाला काय?
चमडं कापायचं कापायचं असं.
खाज यायची?
खाजं नाही का, आग व्हायची.
आग व्हायची.
आणि चमडं खायचं नाही का.
बर.
हं. हा त्रास आता त्रास नाही होत मला.
नाही होत. ओके. आता किती दिवसापासून ही खाज बंद झाली मग?
ही औषध घेतल्यापासून.
औषधं घेतल्यापासून बंद झाली. ओके. आधी पाणी येत होतं ते?
पाणी दोन दिवस आलं औषध लावल्यावर.
हां.
मग नाही आलं पाणी.
आता बंद झालं.
वचका आला तरच खाजीन ना माणूस, आता वचकाच नाही येत.
त्याच्यावर खपल्या होत्या, खपल्या देखील.
आणि पूर्ण खाज बंद झाली या औषध दिवसापासून घेता आता हे औषध?
आता हे दुसरा हप्ता आहे, ही दुसरी बाटली.
दोन हप्ते झाले.
पंधरा दिवस सर, पंधरा ते वीस दिवस.
पंधरा दिवस नाही झाले अजून, होती झाले पंधरा दिवस.
ओके. तर आता हा पंधरा दिवसाचा रिझल्ट आहे तुमचा. जो पाय पूर्ण पाणी येत होतं ते बंद झालंय, खाज म्हणजे वचका पण बंद झालाय. आणि आता तुमच्या तिथल्या वेदना पण थांबल्या का ते काही? त्याच्या वेदनाच्या ठणक होता तो?
त्या थांबल्या.
थांबल्या ना? ओके.
सूज येतो ती सूज बंद झाली.
सूज पण होती ती पण.
आम्ही काय केलं बघा सर,
असं उभं राहिलं ना इतकं पाणी.
या पायाच्या दुखण्यामुळं आम्ही देव आम्ही राहणार देवठाणचे, देवठाणला तिथं दोन डॉक्टरकडे दाखवलं, सलाईन लावलं, तिने सलाईन लावून सनी घरी गेलं का परत दुखायला लागेल सर.
किती फडके बांधणार, किती कापूस लावणार. उभं राहिलं, उभं राहून काम करायला लागतं ना.
रोज दुसऱ्या डॉक्टर माझा सलाईन लावलं का परत दुसऱ्या संध्याकाळी परत दुखायला लागलं.
या पायामुळं
मग तिथं नवले डॉक्टरकडे ऍडमिट केला आम्ही.
साखर गुण आला तर द्या, नाही तर देऊच नका मग काय उपयोगच नाही.
नाही, आम्ही ती बाई ना संगमनेर आपला शिर्डीची शिर्डीची बाई ती पुण्याला राहते.
नळी दिसत होती ही, नळी दिसत होती ही. तिनं काय केलं, ते फोटो बिटो काढले, औषधं दिले, भरून आलं. काही एवढं तिनं केलं असं काही नाही, पण हे भरून आलं. पण तिला ते काही आवरणा, तिला असं वाटतं गुण. आता ही औषधं घेतल्यापासून हा.
भूक लागते ना? मग.
भूक लागते.